जपान देशाने विमानामध्ये प्रगती केली, अमेरिकेने जहाज आणि पाणबुडीमध्ये प्रगती केली, तर भारत देशाने कशामध्ये प्रगती केली हे आपण पाहू.
या तीन देशाचे शास्त्रज्ञ एकत्र बसले होते. यांची मीटिंग चालू होती आणि मीटिंगमध्ये आपल्या आपल्या देशाची कशी आम्ही प्रगती केली आहे याच्याबद्दल चर्चा चालू होती. आणि त्या चर्चेमध्ये अगोदर जपानचे शास्त्रज्ञ बोलले की म्हणले, आमचे विमान, आमचे हवाई जहाज इतक्या उंचावरून उडतात की अक्षरशः चंद्राला अगदी घासून जातात. मग दोन देशाचे शास्त्रज्ञ, भारत आणि कोण, अमेरिका, हे म्हणले की बा असं कसं काय शक्य आहे? एकदम चंद्राला घासून गेल्यावर तर डॅमेज होईल ना विमान. तर ते म्हणले, अहो समजा ना म्हणले दोन चार बोट खालून जात असन. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे म्हणले, जाऊ द्या, काय हरकत नाही. मग अमेरिकेचे शास्त्रज्ञ म्हणले, आमच्या पाणबुड्यासुद्धा एवढ्या प्रगत झालेल्या आहेत की अगदी तळाला घासून जातात म्हणले. मग हे काय म्हणले, मग जपान आणि भारताचे म्हणजे असं कसं काय शक्य आहे, त्याचे पार्ट्स मोडून जातील ना. हो म्हणजे समजा म्हणले एक दोन बोट वरून जात असतील म्हणजे, पण तळाच्या अगदी जवळून जातात असं मला म्हणायचं. भारताचे शास्त्रज्ञ आमचे यांनी लॉजिक भलतंच लावलं आणि म्हणले, अहो तुमचे तर विमान सुधारले आणि तुमच्या तर पाणबुड्या सुधारल्या, पण आमच्या देशातला प्रत्येक नागरिक सुधारला म्हणे. आणि तो कसं काय? तर आमच्या देशातला प्रत्येक नागरिक हा नाकानं अन्न घ्यायला सुरुवात केली. म्हणजे आता सगळे आमचे नागरिक भारताचे नाकानं जेवायला सुरुवात केलेत. म्हणजे ते म्हणजे असं कसं काय शक्य आहे? म्हणजे एक दोन बोट खालून जेवतात. <laughs> कसा वाटला जोक? अशीच नवनवीन जोक व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्याला आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.